आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जर कोणी एखाद्या दिवशी किंवा एखाद्या वेळेस जर आपल्या जवळचं कोणी काहीतरी बोलून गेलं असेल किंवा आपल्याला काही त्याच्या बोलण्याचा राग आला असेल किंवा टोचून बोलल्यामुळे आपल्या कुठेतरी भावना दुखावल्या गेल्या असेल, तर नक्कीच पूर्णपणे तो दिवस तणावाचा जात असतो. कारण तिथं आपलं कुठे ई क्यूला तडा गेलेला असतो. किंवा ते Emotional Intelligence म्हणजे फक्त भावनांवर नियंत्रण ठेवणं आहे का, तर हेच आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsel, parenting expert आणि एन एल पी प्रॅक्टिशनर. आज आपण एक नवीन अशा अगदी कोऱ्या कणकणीत विषयाला आज बघणार आहोत आणि तत्पूर्वी जाणून घेण्याआधी माझं सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या ह्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला माझ्या ह्या चॅनलवरती असे अनेक प्रकारचे सायकोलॉजिकल असतील, पॅरेंटिंग स्किल रिलेटेड असतील किंवा स्टुडंट डेव्हलपमेंट रिलेटेड असतील किंवा हिलिंग, मानस उपचार रिलेटेड, hypnotherapy रिलेटेड असे अनेक नवनवीन कंटेंट तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध आहे. तर नक्कीच त्याचा लाभ तुम्हाला लवकरात लवकर मिळावा आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचावा हा त्यामागचा उद्देश आहे. तर प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब आवर्जून करा. तर आपल्या विषयाला आज कंटिन्यू करूया. तर आपला विषय असा होता की Emotional Intelligence म्हणजेच काय, की भावनांच्या म्हणजे भावनांवर नियंत्रण ठेवणं आहे का, किंवा भावना जोपासणं आहे का, किंवा भावना आपल्या आतमध्ये म्हणजे आपल्या जे काही emotional आहेत, इमोशन्स आहेत त्याच्यावर काम करणं आहे का, तर ह्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. कारण बा Emotional Intelligence म्हणजे फक्त भावनांवर नियंत्रण ठेवणं नव्हे, तर काही अशा काही सायकोलॉजिकल काही गोष्टी आहेत ज्या आपल्या emotional क्वेशंट जर इम्प्रूव्ह चांगला असेल किंवा डेव्हलप असेल तर नक्कीच ह्या पाच काही गोष्टी आहेत जे तुम्हाला मी पुढे जाऊन सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला यातनं अंदाजा येईल की फक्त Emotional Intelligence म्हणजे नेमकं काय, तर आपल्याला Emotional Intelligence आपल्याला काय काय गोष्टी देऊन जातं, तर नक्कीच आपण हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्यासाठी आपलं नेहमीप्रमाणे एक छोटंसं उदाहरण जे आपलं असं लाईव्ह केस स्टडीवरती आधारित तेच मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. कारण आमच्याकडे ना असं बऱ्याच वेळेस असे काही नवीन नवीन क्लायंट येत असतात आणि त्यामुळे काही गोष्टी आप आम्हालासुद्धा या केस स्टडीमधून आद निदर्शनात येत असतात. तर असंच एक केस स्टडी आहे, ते म्हणजे गोष्टीच्या बेसवर आधारित आपलं रिलेशनशिप खूप इम्पॉर्टंट असतं. जर आपलं रिलेशनशिप जर आपल्या आयुष्यामध्ये आपण जर व्यवस्थित त्याला पाळत असाल किंवा व्यवस्थित चालू असेल तर नक्कीच सर्व गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या सुरळीत चालू असतात, चांगल्या घडत असतात, हे काही नवीन सांगायला नको. असंच एक कपल आमच्याकडे आलेलं आणि त्यांचं खरंच या गोष्टींवर म्हणजे वादवाद तसा बघायला गेलं तर क्षुल्लक होता, परंतु ती गोष्ट एवढी काही मोठी वाढत गेली आणि त्या गो त्या दृष्टीने त्यांचे जे काही इमोशन्स होते ते मात्र कुठे ना कुठे भरकटत गेले आणि तिथं मात्र त्यांच्या खूप चांगल्या नात्याला, एक जवळीक नात्याला, मैत्रीला, नवरा बायकोचं नातं असं त्याला कुठेतरी तडा जात होता. तर अशा काही गोष्टी असतात, तर नक्कीच या केस स्टडीमधून दिसून येत असतात. कारण त्यावेळेस असं घडलेलं की आता सरस सरसपणे आपलं जे काही लाईफस्टाईल आहे ते खूप फास्ट आहे, त्यामुळे एकमेकांना वेळ देणं कुठेतरी आपल्याला जमत नाही. जरी जमत असेल परंतु काही इन्सिडेंट आपल्या आयुष्यामध्ये अशा घडून जात असतात, कळत न कळत आपण आपल्या जवळीक माणसांचं दुःख मन दुखावून देत असतो. परंतु हे दुखावत असताना आपल्यामध्ये किती कॅपॅसिटी ह्या गोष्टींची आहे समजून घेण्याची किंवा त्या भावनांना जाणून घेण्याची किंवा त्या भावनांवर काम करण्याची, हे खूप मोठं इम्पॉर्टंट आव्हान आपल्यासमोर त्यावेळेस उभं राहत असतं. तसंच काही गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये घडून गेल्या जेणेकरून त्यांच्या एकमेकांमध्ये जो काही वाद संवाद होता तो कुठेतरी वाढत गेला, भरकटत गेला आणि गैरसमजमुळे त्यांच्या या नात्याला कुठेतरी अक्षरशः म्हणजे ब्रेक देण्याच्या मोडवर ते येत होते. त्यांना कुठेतरी या गोष्टींची जाणीव ज्यावेळेस आमच्याशी काउन्सिलिंग केल्यावर झाली त्यावेळेस मात्र नक्कीच याची जाणीव झाली की आपण खरंच आपल्या भावनांना किती भरकटतो किंवा आपण इतर गोष्टींच्या एन्व्हायरमेंटमध्ये आल्यानंतर आपला हा प्रभाव किती प्रभावित आपल्यावर होत असतो. तर नक्कीच ह्या गोष्टी आपल्याला कधी कधी जाणून बुजून कळत नाहीत. तर नक्कीच आपण ह्या इमो emotional इंटेलिजंटवर जर आधारित आपण या गोष्टींना जर तुम्ही डेव्हलप करत गेला स्वतःवर, तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला नक्कीच ताबा मिळवता येत असतो. जर तुम्ही तुम्हाला स्वतःला जर तुम्हाला विजय मिळवायचा असेल ना, तर तुम्ही तुमच्या भावनांवर विजय मिळवा, तुमच्या भावनांवर कंट्रोल करायला. कंट्रोल करणं म्हणजे काय, नियंत्रणात आणलं किंवा त्याला वशमध्ये करणं नव्हे, तर त्या भावनांना ओळखून त्या आधारे आपल्याला त्यांच्यावर रिप्लाय म्हणजे त्यांच्यावर काम करता येणं, त्यांना जाणून घेणं, या अनेक गोष्टी आपल्या emotional इंटेलिजंटवर आधारित असतात. तर आपण ह्याच गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. तर नक्कीच माझी पुन्हा एकदा आग्रहाची विनंती आहे, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन कंटेंट तुमच्यासाठी मी घेऊन येत असते, कारण माझासुद्धा हा वेळ जात असतो आणि मला माहिती आहे माझे बरेच असे काही व्ह्युअर्स आहेत ते अजूनही सबस्क्राईब करत नाही आणि बघतात, परंतु प्लीज सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा. आणि काही तर असे आहेत जे सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करतात, प्लीज असं करू नका, कारण त्यामुळे माझ्या ह्या चॅनल खूप विपरीत परिणाम होत असतो. तर असं प्लीज करू नका, कारण तुमचं हे जे काही प्रेम आहे असेच राहून द्या. तुमचे कमेंट्स वाचायला मला फार आवडतं. तुमचं हा जो काही सपोर्ट आहे आत्तापर्यंतचा तो नक्कीच असाच चांगला राहू द्या, हीच तुम्हाला माझी विनंती आहे. तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर आपण आज जाणून घेत आहोत भावनिक बुद्धिमत्ता किंवा emotional intelligent ह्या विषयावर जाणून घेत आहोत. तर त्याचे काही असे काही मूलभूत पाच तत्व जर आपल्याला जर कळले ना किंवा आपण त्याच्यावर जर काम केलं ना, तर नक्कीच आपलं जे काही आयुष्य आहे ते खूप सुंदर आणि आनंदाने आपण घालवू शकतो. तर ते कोणते आपण तेच आज जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला येतो सेल्फ अवेअरनेस. जर तुमचा सेल्फ अवेअरनेस तुम्हाला जर चांगला डेव्हलप करायचा असेल तर तुम्हाला emotional intelligence वर काम करणं गरजेचं आहे. जर तुम्ही स्वतःच्याच भावनांना जर दुर्लक्ष करत गेलात किंवा आपला बऱ्याच वेळेस मी सुरुवात सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी आपल्याला इतक्या लागून जात असतात किंवा इतक्या आपल्यावरती ह्या गोष्टी प्रभावित होत असतात की आपल्याला आपला निर्णय घेण्याची सुद्धा आपल्यामध्ये तेवढी ताकद नसते किंवा ती क्षमता नसते आणि त्यामुळे मात्र कुठेतरी आपलं मन भरकटत जात असतं आणि आपल्या भावनांना आपण वाहत जात असतो आणि त्या वाहत भाव त्या वाहत गेलेल्या भावनांमुळे आपल्याला कुठे काहीतरी तणाव, स्ट्रेस, एन्झायटी अशा डिप्रेशन अशा अनेक गोष्टींना आपण तिथं आमंत्रित करत असतो. तर त्यामुळे आपल्याला सेल्फ अवेअरनेस असणं गरजेचं आहे. सेल्फ अवेअरनेस म्हणजे काय की आपण स्वतःला आपल्या स्वतःच्या विचारांना परखणं, त्यांना जाणून घेणं आणि त्यानुसार त्याला रिप्लाय करणं किंवा त्यावर काम करणं म्हणजे आपलं सेल्फ अवेअरनेससुद्धा आपल्या लाईफमध्ये किती इम्पॉर्टंट आहे बघा. तर नक्कीच याच्यावर जर तुम्ही काम केलं तर नक्कीच तुमचं आयुष्य खूप सुंदर आणि चांगलं होऊ शकतं. आणि दुसरा पार्ट जो असतो तो म्हणजे सेल्फ रेग्युलेशनचा. तर सेल्फ रेग्युलायझेशन म्हणजे काय की आपल्या स्वतःच्या भावनांवर नियंत्रण करणं किंवा त्यांना कंट्रोलमध्ये ठेवणं किंवा ऐन वेळेस आपल्याला बघा असं होतं, मला खूप बोलायचं होतं पण त्यावेळेस मी खूप कंट्रोल केला, तर हे काय आहे आपलं सेल्फ म्हणजे जे काही emotional जे काही असतात, जे काही भावना असतात तिथं आपण त्यांना कंट्रोल करत असतो, त्याला आपण सेल्फ रेग्युलायझेशन असं म्हणतो. परंतु ह्या गोष्टी जर आपल्याला नाही जमल्या तर आपलं कुठेतरी गणित चुकतं आणि सगळ्याच गोष्टींमध्ये आपलं काही ना काही गोष्टी भरकटत जात असतात, ज्याने आपले नातेसंबंध असतील ते कुठेतरी दुरावत असतात, कोणत्या तरी कोणाला तरी आपण न समजून घेता एखाद्यावर ब्लेम करत असतो, म्हणजे अपराध हा सुद्धा आपल्याकडनं होत असतो आणि दुसऱ्यांच्या भावना दुखावणं हा खूप मोठा अपराध असतो. तर नक्कीच या गोष्टी आपल्याला जर व्यवस्थितपणे हाताळता आल्या तर नक्कीच आपल्याला ह्या इमोशनला जपण्यासाठी आपल्याला नक्कीच या गोष्टींची मदत होऊ शकते. तर नक्कीच हा सेकंड मुद्दासुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, जेवढं तुम्ही कंट्रोल करतात, परंतु ह्या कंट्रोल मागेसुद्धा एक गोष्टी आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे बऱ्याचदा आपल्याला असं होत असतं की आपण खूप चांगलेपणाचा आव प्रत्येक ठिकाणी दाखवत असतो, कंट्रोल करत असतो आणि सगळ्या गोष्टींनी सगळं ऐकत घेत असतो आणि मग कुठेतरी या गोष्टींचा विस्फोट होतो आणि सगळ्याच म्हणजे सगळ्याच गोष्टी आपल्याला बिथरायला लागतात आणि काही गोष्टी आपल्या अंगाशी सुद्धा येत असतात, त्या म्हणजे आपल्याला काही लोकं खूप टॉर्चर करतात आणि आपल्या या साधेपणाच्या किंवा ह्या ऐकून घेण्याच्या सतत सतत आपण एक्सेप्ट ज्या ज्या गोष्टी करत असतो त्या त्या गोष्टींमध्ये आपल्याला खूप नंतर भारी पडत असतं. तर नक्कीच ह्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. ज्यावेळेस आपण सेल्फ रिअलायझेशन करतो, हर्बलायझेशन करतो त्या त्यावेळेस या गोष्टी नक्की तंतोतंत पाळल्या पाहिजे की आपण कुठे आपल्याला थांबायचं आहे, कुठे आपला राग कंट्रोल करायचा आहे आणि आपल्या भावना कुठे अनावर होता कामा नये, ह्यासुद्धा गोष्टी केवढ्या जपल्या पाहिजे. तर नक्कीच ह्या गोष्टी खूप आयुष्यामध्ये इम्पॉर्टंट असतात. जरी आपल्याला ह्या छोट्या छोट्या वाटत असतील, आपलं भावनांना समजून घेणं, भावनांवर नियंत्रण मिळवणं, परंतु ह्या आपल्या आयुष्याला कुठेतरी एक बांधणीमध्ये जोडून ठेवण्यासाठी आपल्याला माणूस म्हणून नक्कीच खूप इम्पॉर्टंट असतात. कारण आपण बघा ना, शाळेमध्ये असताना किंवा स्कूलमध्ये असताना आपल्याला तिथं इंटेलिजंट खूप महत्त्वाचा असतो, कारण आपला बुद्ध्यांक तिथं काम करत असतो. परंतु खरं बघायला गेलं तर रिअल लाईफमध्ये आपल्याला आपला ई क्यू खूप महत्त्वपूर्ण असतो आणि हा ई क्यू जर आपल्याला चांगला जमला, सांभाळता आला किंवा याला डेव्हलप करता आला तर नक्कीच आपण आपल्या आयुष्यामध्ये सरसपणे आपण चांगलं आयुष्य घालवू शकतो. कारण बऱ्याच लोकांमध्ये आता आत्ता जे काही कंडिशन आहे तर ह्या कुठे म्हणजे आताचा जी पिढी आहे, जनरेशन आहे, तर ह्या मध्ये सुद्धा हा बऱ्याच प्रमाणामध्ये याचा तफावत आढळून येते की आताच्या मुलांमध्ये पेशन्स नसतो आणि पेशन्स नसल्यामुळे त्यांचा इमोशन जो क्वेश्चन आहे तो कुठे डेव्हलप नसतो. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी ह्या गोष्टींची आपण रिलेट करू शकतो. आपलं जे नेक्स्ट जनरेशन आहे तर तुम्ही फक्त त्यांना ई क्यू न बघता त्यांना इमोशनल क्वेश्चनसुद्धा डेव्हलप करू शकतात. कारण I Q हा आपल्याला जन्मतः जरी मिळत असेल किंवा नसेल, तो डेव्हलप होत असेल, परंतु इमोशनल क्वेश्चन असा आहे जो आपल्याला जन्मतः नाही मिळत, पण तो आपल्याला इम्प्रूव्ह करावा लागत असतो आणि त्या आपल्या भावनांच्या आधारे त्या सराउंडिंगमध्ये आल्यानंतर जसं जसं आपलं वय किंवा एज वाढत जातं तसं तसं या गोष्टी आपल्यामध्ये खूप डेव्हलप होत जात असतात. परंतु हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आधी आपण सेल्फ अवेअरनेसवर काम करणं गरजेचं, काम करता येणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या भावनांवर नियंत्रण जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं ठेवता येणं गरजेचं आहे. परंतु हे सगळ्या गोष्टी करत असताना तिसरा पार्ट महत्त्वाचा येतो तो म्हणजे मोटिवेशनचा. आपलं सेल्फ मोटिवेशनसुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच मगाशी म्हटल्याप्रमाणे बऱ्याचदा असे काही इन्सिडेंट आपल्या लाईफमध्ये घडून येत असतात आणि आपल्याला कोणीतरी आपल्याला असं वाटतं की आपल्याला काहीतरी सहानुभूती मिळावी किंवा आपल्याला कोणीतरी जा समजून घ्यावं किंवा आपल्याला काहीतरी यातनं मार्गदर्शन मिळावं, मोटिवेशन मिळावं, अशा अनेक अपेक्षा आपल्या त्यावेळेस होत असतात. कारण अशा आघातामध्ये जर आपलं कुठेतरी मन तुटत असेल, आपलं खूप म्हणजे आपलं इमोशन डॅमेज होत असेल, तर अशा वेळेस आपल्याला खरंच नक्कीच कोणाच्या तरी एखाद्या म्हणजे मोटिवेशनची खूप आधाराची गरज असते. तर हे मोटिवेशन आपण इतरांकडे मिळवतोच, परंतु ते फक्त तात्पुरतं स्वरूपाचं असतं. कारण आपण त्या सराउंडिंगमध्ये, त्या वातावरणमध्ये आल्यानंतर आपण एक मोटिवेट होतो आणि ती ऊर्जा मात्र काही स्वरूपातच म्हणजे काही कालावधीपर्यंतच ती आपल्यापर्यंत असते. परंतु हे सेल्फ मोटिवेशन जर आपलं स्वतः निर्माण केलेलं असेल तर ते कालांतरापर्यंत म्हणजे निरंतर ते आपल्यामध्ये डेव्हलप होत असतं आणि आपल्यामध्ये अमॅजिन चेंज मात्र ते घडवून आणत असतं. तर त्यासाठी आपण इतरांकडनं तर मोटिवेशन झालं म्हणजे घेतलंच पाहिजे, कोणाचे तरी मार्गदर्शन घेतलंच पाहिजे, परंतु त्याआधी आपल्याला हे जर जमलं की आपण स्वतःला मोटिवेशन देणं, कारण त्यासाठी आपल्याला बऱ्याच काही गोष्टीमध्ये सेल्फ अफर्मेशन त्याची मदत आपण घेऊ शकतो किंवा आपण स्वतःला ज्यावेळेस एकांतामध्ये आपण ज्यावेळेस वेळ घालवत असतो त्यावेळेस आपलं स्वतःचं मोटिवेशन देणंसुद्धा गरजेचं आहे, कारण आपणच आपल्या जीवनाचा खरा शिल्पकार ठरत असतो. तर ह्या रिअल लाईफमध्ये नक्कीच या गोष्टी आपल्या या रिअल लाईफमध्ये सुद्धा आपल्या अशा काही गोष्टी घडत असतात. तर त्यावेळेस जर आपल्याला कोणाचा आधार मिळत नसेल किंवा आधार आपल्या म्हणजे बघा ना, बऱ्याच गोष्टी अशा आयुष्यामध्ये घडून येतात की कोणीच आपल्याला कोणी त्यावेळेस साथ देत नसतं. बघा एखाद्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा कधी ना कधी या इन्सिडेंट येत असतात, त्याच्या परिस्थितीवर आधारित असतील. एखाद्या माणसाचा अचानकपणे जॉब जाऊ द्या किंवा त्याला खूप पैशांची नितांत गरज पडत असते, तर त्याचं घर त्याला कसं चालवायचं आहे, तर ह्या सगळ्या मुलाबाळांचं कसं सांभाळायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस त्याला सतावत असतात त्यावेळेस मात्र तो खूप इमोशनली खूप खचून गेलेला असतो आणि अशा वेळेस त्या व्यक्तीलाच माहिती त्याला किती आधाराची गरज असते. परंतु ह्या अशा काळामध्ये आपल्याला कोणीही साथ देत नाही हे त्या व्यक्तीला अनुभव नक्कीच आले असतील किंवा येत असतील. तर अशा वेळेस आपण स्वतःला कसं मेंटेन ठेवू शकतो किंवा स्वतःला किती मोटिवेशन आपण स्वतःमध्ये देऊ शकतो आणि ते किती इम्प्लिमेंट त्यामध्ये करू शकतो हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आपल्याला Emotional Intelligence जर आपल्याला डेव्हलप करायचा असेल तर त्यामध्ये हा तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे मोटिवेशन्सचा. तर नक्कीच तुम्ही सेल्फ मोटिवेशन आवर्जून स्वतःमध्ये डेव्हलप करा. इतरांचं मोटिवेशन हे फक्त तात्पुरत्या स्वरूपाचं असतं, परंतु सेल्फ मोटिवेशन हे कायम स्वरूपाचं असतं, हे मात्र अजिबात विसरता कामा नये. आपला चौथा मुद्दा येतो तो म्हणजे एम्पॅथीचा, म्हणजे सहानुभूतीचा, इतरांना समजून घेण्याचा. आपण नेहमीच एखाद्याकडनं सिम्पॅथी मागत असतो किंवा आपल्यालासुद्धा त्या गोष्टी हव्या हव्याशा वाटतात की आपल्याला कोणीतरी सिम्पॅथी द्यावं, समजून घ्यावं, आपल्या पडत्या काळामध्ये आपल्याला कोणाचा तरी आधार मिळावा आणि त्या आधार मिळण्यासाठी आपल्याला कुठेतरी या गोष्टी खूप कनेक्ट, कारण आपण बघा ना, एक माणसालेलं म्हणजे आपलं लाईफ असतं, आपण माणसांमध्ये राहणारं, माणसांमध्ये म्हणजे एक ह्युमन बिंगमध्ये आपण वावरत असतो, तर नक्कीच आपला ह्या वावर करत असताना आपल्याला नक्कीच आपले इमोशन्सवर आपण ज्यावेळी इमोशनली होत असतो त्यावेळेस मात्र आपल्या आधाराची प्रचंड गरज असते. मग तो आपला लाईफ पार्टनर असेल किंवा आपल्या रिलेशनमध्ये येणारे नातेवाईक असतील किंवा इतर आपल्या सराउंडिंगमध्ये जे काही वावरणारे अदर पीपल्स असतील, तर नक्कीच मैत्री असेल, तर ह्या सगळ्या गोष्ट करणं कसं असतं, आपल्याला एक कुठेतरी एक आपल्याला सिम्पॅथी मिळावी हा त्यामागचा उद्देश असतो. पण आता सिम्पॅथी आणि एम्पॅथीमध्ये खूप फरक आहे. तर आपण एखाद्या व्यक्तीला जर संवेदनशीलतेने जर आपण त्या गोष्टींकडे दृष्टीने बघितलं तर नक्कीच आपण बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे बघा ना, एखादी गोष्ट आपण कळत न कळत लगेच कोणाला तरी ब्लेम करून जात असतो. तर एखाद्या गोष्टीमुळे, कधी एखाद्या व्यक्तीमुळे जर आपलं मन दुखावलं गेलं अस असेल कळत न कळत, तर आपल्याला माहिती असतं की ती व्यक्ती तशी नाही करू शकत, परंतु कालांतराने काही का काही काळामध्ये आल्यानंतर किंवा काही असे इन्सिडंट लाईफमध्ये घडत असतात, परंतु ह्या गोष्टींचा प्रभाव मात्र नक्कीच आपल्या नात्यांवर पडत असतो. तर अशा काही गोष्टी घडल्यामुळे जर आपलं कुठेतरी नातं दुरावत असेल, आपल्या रिलेशनमध्ये कुठेतरी ब्रेकअप येत असेल, तर नक्कीच ह्या संवेदनशीलतेनेच म्हणजे संवेदनशीलपणाने जर आपण एखाद्याच्या भावना समजून घेतल्या तर नक्कीच आपलं नातं कुठेतरी ते रिलेशनमध्ये कुठेतरी आपण तोडण्यासाठी आपण त्याला वाचवू शकतो. अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला कळत नकळत आपण दुसऱ्यावर ब्लेम करत असतो किंवा दुसऱ्यांच्या भावना समजून न घेणं हा आपला स्वभाव बनून जात असतो. तर तिथं नक्कीच ही गोष्ट आपण आवर्जून काळजी घेतली पाहिजे की आपण आधी त्या दृष्टीने बघितलं पाहिजे की त्या त्याच्या जागेवर जर मी राहिलो असतो किंवा तिच्या जागेवर जर मी राहिलो असतो तर मी त्या गोष्टीला कोणत्या दृष्टीने बघितलं असतं. तर नक्कीच या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. उदाहरण तुम्हाला जर द्यायला गेलं तर तुम्ही समजा रस्त्याने जात आहात आणि तुमची अगदी जवळची व्यक्ती असेल किंवा तुमची म्हणजे तुमच्याच बिल्डिंगमध्ये राहणार एखादं ओळखीचा व्यक्ती असेल असं समजून, किंवा तुमची मैत्रीण असेल किंवा मित्र असेल असं समजून चला, तर त्याने तुम्हाला बघितलं, समजा त्याने तुम्हाला बघितलं आणि तो कॉलिंगवर बोलत आहे आणि तो तुमच्या अगदी जवळून असं तो जात आहे जिन्यावरून आणि तुम्ही त्याला बघून स्माईल केली किंवा त्याला हायसुद्धा कड म्हणजे केलं, परंतु त्याने तुमच्याकडे फक्त असं कळत न कळत असं बघितलं असेल आणि तो जरा जरा तो आपलं आपलं चालला गेला असेल, तर नक्कीच विचार करा. मला तुम्हाला प्रश्न आहे, कारण हा एन एल पीमध्ये आम्ही बऱ्याचदा म्हणजे आपण आपला विचारांचा पॅटर्न कसा चेंज करतो ना ह्यावर यावरच आज बोलत आहोत, त्यामुळे हा उदाहरण देणं गरजेचं आहे. तर नक्कीच तुम्ही यावर विचार करा की तुमचा विचारांचा पॅटर्न क्षणामध्ये कसा झाला असेल. कदाचित तुम्ही त्या व्यक्तीबरोबद्दल अजिबात पॉझिटिव्ह नसाल, तिथं निगेटिव्ह विचार केला असेल, अरे याला एवढी काय चरबी आली, हा लगेच मला इग्नोर करून गेला, म्हणजे तिथं आपला इगो कुठेतरी बाहेर आला आणि त्यावेळेस आपण लगेच ब्लेम केला, बरोबर. किंवा कदाचित असं वाटेल अरे हा खूप शहाणा आहे म्हणजे मला इग्नोर मारतो, किंवा याने कदाचित ऐकलं नसेल का, म्हणजे म्हणजे अशा अनेक आपण ज्या ज्या आपल्या ब्रेनमध्ये पॅटर्न तयार करत जातो ना ते पूर्णपणे निगेटिव्ह वेने तयार होत असतात. तर अशा काही गोष्टी असतात कदाचित आता ह्याच गोष्टीला जर तुम्ही पॉझिटिव्ह वेने जर बघितलं, ती व्यक्ती तुमची जवळची आहे, तुमच्याशी नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असते, परंतु असं काहीतरी इन्सिडंट त्यावेळेस झाला, म्हणजे बघा त्यावेळेस तो व्यक्ती काय करत होता, कॉलवरती बोलत होता, राईट, आणि कॉलवर बोलत असताना तो घाई गडबडीत गेला, तर कदाचित तो काहीतरी काळजीमध्ये असेल किंवा काहीतरी टेन्शनमध्ये असेल किंवा असा काहीतरी आगा त्यावेळेस इन्सिडंट झाला असेल, तर त्या गडबडीमध्ये त्या व्यक्तीने आपल्याकडे पूर्णतः लक्षसुद्धा दिलं नसेल, कदाचित त्यावेळेस त्याला ते सुचलंसुद्धा नसेल. तर अशा वेळेस पॉझिटिव्ह वेने आपण काय विचार करू, अरे आपल्याला त्यातला जाऊन विचारलं पाहिजे की अरे बाबा असं काय, म्हणजे तुला काही माझी मदताची मदतीची गरज आहे का, किंवा तू काही टेन्शनमध्ये आला आहेस का. तर नक्कीच ह्या काही गोष्टी असतात त्या आपल्याला समजून जर आल्या तर नक्कीच आपला जो पॅटर्न आहे विचार करण्याचा तो नक्कीच आपल्याला चेंज करता येत असतो. तर नक्कीच ह्या अशा सायकोलॉजिकल अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की आपल्याला नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये जर करता आल्या तर ह्या एन एल पीचं म्हणजे न्यूरो लँग्विस्टिक प्रोग्रामिंगमध्ये आम्ही ट्रेनिंगच्या माध्यमातून शिकवत असतो. तर नक्कीच ह्या आपल्याला पॅटर्न चेंज करण्याचा जो माध्यम आहे ना ते आपल्याकडनंच आपल्याला करता आला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे आपलं सोशल स्किल वाढवणं, सगळ्यात लास्ट पॅटर्न. आता सोशल स्किल वाढवणं म्हणजे काय नेमकं, एक रिलेशन बॉन्डिंग करता येणं किंवा आपलं जे काही कम्युनिकेशन स्किल आहे ते डेव्हलप करता येणं, दुसऱ्यांना दुसऱ्यांच्या विचारांना समजून घेता येणं, त्यावर कशा पद्धतीने आपलं प्रतिक्रिया आपण देत आहोत, तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर आपण सोशल स्किल जर डेव्हलप केल्या तर नक्कीच आपण आपला खरा ठसा त्यावेळेस उमटतो ज्यावेळेस आपण चार चौघांमध्ये बाहेर जाऊन आपलं जे काही प्रदर्शन होत असतं, बोलण्याचं असेल, वागण्याचं असेल किंवा आपल्या कामाचं असेल, ज्यावेळेस आपण प्रेझेंटेशन करत असतो त्यावेळेस या गोष्टी नक्कीच आपल्याला मदत करत असतात. तर त्यावेळेस आपल्याला पेशन्स ठेवता येणं किंवा त्या गोष्टी स्किलवर डेव्हलप करता येणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला ज्यावेळेस तुम्ही एखादा कामावर जात असाल किंवा तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल, ज्यावेळेस तुम्ही एखादा इंटरव्ह्यूला जात असाल, तिथं इमोशन तिथं पेशन्स ठेवता येत नाही आपल्याला, कुठेतरी आपल्याला घाबरायला होतं, कुठेतरी आपल्याला या गोष्टी अनकम्फर्टेबल होतात, आपला कॉन्फिडन्स जो आहे तो, आत्मविश्वास आहे तो कुठेतरी डगमगायला लागत असतो आणि अशा वेळेस आपल्याला चार लोकांसमोर आपला इंटरव्ह्यू आपलं कुठेतरी खराब होत असतो. तर ह्या काही गोष्टी आहेत आपल्याला नक्कीच आपल्या स्किलमध्ये डेव्हलप करता येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी जर जमल्या तर त्या पूर्णतः फक्त ह्या ज्या पहा पाच स्टेप आहेत तुम्ही जर याच्यावर काम केलं तर नक्की तुमचा जो Emotional Intelligence आहे तो नक्कीच डेव्हलप चांगला होईल. आणि आयुष्यामध्ये emotional क्वेश्चन खूप महत्त्वाचा असतो हे नक्कीच आपल्याला आज कळलं असेल. तर अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या आपल्या लाईफमध्ये घडत असतात, तर यावर या वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो हा सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा असेल किंवा तुमचाही प्रश्न असेल की ह्याला वाढवण्यासाठी आपण काय करू. तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल असं मला वाटतंय. तर आपण नक्की तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला ह्यासाठी उपाय हवे असेल तर नक्कीच मला मेन्शन करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचा नक्कीच त्याचा पार्ट घेऊन येईन मी आणि नक्कीच तुम्हाला याची मदत होईल. तरी मी तात्पुरतं सांगेल की ह्याला डेव्हलप करण्यासाठी आपल्याला अनेक एक्सरसाइज आहेत जे सायकोलॉजिकल आपण करू शकतो. ते म्हणजे आपल्याला मेडिटेशन करणं, फ्री इन्व्हायरमेंटमध्ये जाणं किंवा चांगलं सोशल स्किल डेव्हलप करणं असेल किंवा अनेक आपण नेचरशी जेवढं आपल्याला कनेक्टेड राहता येईल ते करणं असेल, तर अशा अनेक ॲक्टिव्हिटी आहेत जे आपण ह्या व्हिडिओमध्ये आता सध्या नाही सांगू शकत. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. परंतु हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला जर माझा हेल्पफुल वाटला असेल आणि खरंच आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही कमेंट्स असतील, अजून तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला अजिबात विसरू नका की तुम्हाला माझी काही मदत लागली तर या गोष्टी आपण नक्कीच त्यावर काम करू. आणि तुम्हा तुमचे जे काही कमेंट असतात ते मला वाचायला फार आवडतं आणि त्याच्यावर काम करायलासुद्धा नक्कीच आवडतं. तर नक्कीच नक्कीच अशा काही अनेक गोष्टी आपण आणणारच आहोत. असेल आणि ही माहिती अजून कोणाला तरी शेअर करावी वाटत असेल तर नक्कीच प्लीज शेअरसुद्धा करा. शेअर केल्याने काहीच होत नाही, नक्कीच इतरांनासुद्धा नॉलेज मिळत असतं आणि त्याचासुद्धा ज्ञानामध्ये भर पडत असतं. तर नक्कीच आवर्जून शेअरसुद्धा करा आणि असे नवनवीन कंटेंट बघण्यासाठी सबस्क्राईबसुद्धा करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.